Brought to you by Tecno Camon 30 series.
प्रकरणामध्ये अनेक नवनवीन खुलासे होत आहे. अग्रवाल कुटुंबियांना वाचवण्याचा प्रयत्न नेमकं कोण करतात? अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांची नावंही त्याच्यात येतात.
ते पहिल्यांदा असणारा अग्रवाल बरोबर असणारा बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट किंवा असणारं एग्रीमेंट्स कोणाकोणाबरोबर आहेत त्याचा पहिल्यांदा असणारा शोध घेतला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला कळेल की त्याच्यामध्ये कोण कोण आहे ते. दुसरं याच्यामध्ये असणारं जे आहे ते महत्त्वाचं आहे की ही एक केस नाही आहे. त्याच्यात दुसऱ्या दिवशी तिथे असणारा डॉक्टर दोंदळे यांनाही असं फरफटत घेण्यात आले, तेव्हा डॉक्टर दोंदळेंचं असणारं नावच कुठे येत नाही की त्यांनाही अशाच ॲक्सिडेंटमध्ये मारण्यात आलेलं आहे. त्याच्यावर मी असं मानतो की याच्या पाठीमागचं असणारं राजकारण काही असेल, पण हे जे नेग्लिजन्स आहे, ड्रायव्हिंगचं जे नेग्लिजन्स आहे त्याला आता कुठेतरी कडक शिक्षा केली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आलेलं आहे. कारण का आईबापाचा पोरावरती कंट्रोल राहत नाही असं एकंदरीत दिसतंय आणि त्याच्यामुळे कडक कायदा जोपर्यंत येत नाही तर मग तो ज्युवेनाईल असेल किंवा कोणी असेल, माझं म्हणणं आहे त्या संदर्भातला कडक कायदा येत नाही तोपर्यंत याला आळा बसेल असं मला वाटत नाही आहे.
बाळासाहेब, अग्रवाल कुटुंबियांना काही बड्या लोकांचा म्हणजे राजकीय लोकांचा बरोबर
असेल यात त्यांनी कुठल्या कुठल्या पक्षाला पॉलिटिकल डोनेशन दिलेलं आहे ते त्याची चौकशी करण्यात यावी. त्या डोनेशन देणारा पक्ष त्यांच्या बाजूने उभा राहिला की न राहिला हे बघावं त्याच्यामध्ये.
अजित पवारांवर अंगुली निर्देश होता मोठ्या प्रमाणात.
मी कोणावरचं नावावरती बाबतीत बोलणार नाही. पोलीस ज्यावेळेस सांगतील तीच नावं मला वाटतं आपण विश्वास ठेवली पाहिजे. Thank you.